संबोधित करता है। राष्ट्रवादी कांग्रेस पक्षी सुभाष साग आशीर्वाद ने लोकसभा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी ज्या आज सरकारनं आपण दिली याआधी विजयी खासदार सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोठ्यातून आलेले आणि विशेषतः अहमदनगर आणि फैसाहेरीर बंदू उडली आजचा दिवस हा भाष्याचा वर्धापीन दिवस आहे सुदैवानं हा आनंद साजरा करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेनं काल झालेल्या निवडणुकीमध्ये दहापैकी आठ जागा निवडून देऊन या वर्धापन देणाला एक अतिशय उत्तम प्रकारची साथ दिली पंचवीस वर्षाच्या पूर्वी या पक्षाची आपण स्थापना केली महाराष्ट्राच्या कानाकोफळ जायचं हे ठरवलं पण भाग्याचं पक्ष स्थापन केला आणि तीन महिन्याच्या आत महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणामध्ये प्रभावी फरानं काम करण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेनं या राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि तेव्हापासून जवळपास सतरा अठरा वर्ष सतत महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी दिली एवढंच नव्हे महाराष्ट्राच्या बरोबर केंद्र सरकारमध्ये सुद्धा काम करण्याची संधी दिली आणि केंद्राचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा वाटा सुद्धा अत्यंत ओळखाचा होता आणि म्हणून हा दिवस रौश महोत्सवाचा साजरा करायचा असेल त्या अहिल्या नगराची ओळख या ठिकाणी केली याचा इतिहास जयंतरावने आपल्या भाषणात सांगितला अहिल्या देवी होतं कर्तृत्व त्यांची दृष्टी त्यांचं प्रशासन कौशल्य हा कुणाला अभिमान असणारा विषय आहे पण अहिल्या ही जी बाजू आहे तशी या नगर किंवा जुनं अहमदनगर याची एक दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजू देशाचं स्वातंत्र्य लढ्याची आहे याच अहमदनगरला अहिल्यानगरला एकोणीसशे बेचाळीस साली आठ ऑगस्टला एक महत्वाचा कार्यक्रम गांधीजींच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये झाला ऑगस्ट क्रांती मैदानावर काँग्रेस पक्षाची कायकारिणी होती आणि महात्मा गांधींनी सौरव भारत म्हणून घोषणा केली महात्मा गांधींना इंग्रजांनी अटक केली आणि पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये त्यांना लिहून ठेवलं पण काँग्रेसची कार्यकारणी त्या ठिकाणी होती त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू होते मौलाना आझाद होते राजेंद्र फसाद होते राजे अनेक महत्त्वाचे नेते होते इंग्रजांनी या कार्यकारिणीच्या सदस्यांना या नेत्यांना अटक केली आणि अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही ठेवलं या किल्ल्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घेतली आणि तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंच्याकडून पंडितजींनी त्यांचं या किल्ल्यामध्ये वास्तव असताना डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा एक ग्रंथ या देशाचा सवन इतिहास जो जगमान्य झाला त्याचं लिखाण याच या किल्ल्यामध्ये त्या काळामध्ये हे झालेलं होतं अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील स्वातंत्र्य लढ्यामध्ये इथे अनेक लोक सहभागी झाले आणि त्यांची याचिका ही जर आपण करायची होती तर हजारो लोकांची नावं घ्यावी लागतील पण दोन नावं हे मला विसरून चालणार नाहीत एक अच्युत पटवर्धन आणि रावसाहेब पटवर्धन काँग्रेस कार्यकारिणीचे गांधीजींच्या बरोबरचे सहकारी याच अहमदनगरमध्ये किंवा अहिल्यानगरमधून उद्या आले आणि देशाच्या स्वातंत्र्यामध्ये त्यांनी फार उठी ही याची काही काम केली होती आणि म्हणून अशा नगरीत आपण जमलो लवश महत्वाच्यासाठी जमलं स्वातंत्र्याच्या आधीचे प्रश्न हे वेगळे असते आता वेगळे प्रश्न आहेत आता प्रश्न असे आज काय बघतो आपण प्रधानमंत्र्यांनी शपथ घेतली मोदींनी पण शपथ घेण्याच्या पुढे त्यांना या देशाचा मांडत होता देशाच्या जनतेने त्यांना सहमती दाखवली होती त्यांचं बहुमत नव्हतं ते आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांची मदत घेतली त्यामुळे आज त्यांचं त्या ठिकाणी राज्य झालेलं दा। आजचं जे सरकार आहे हे वेगळं सरकार आहे तुम्हाला आठवत असेल या निवडणुकीच्या काळामध्ये मोदी जाईल त्या ठिकाणी भारताचं सरकार कधी म्हणत नव्हते मोदी सरकार मोदी गॅरंटी आज ती मोदी गॅरंटी राहिली नाही आज ते मोदी सरकार राहिले नाही आज तुम्ही लोकांनी तुमच्या लोकशाहीच्या मताच्या अधिकाराच्या दौरावर मोदींना सांगावं लागलं की हे मोदी सरकार नाही हे इंडिया गव्हर्मेंट आहे हे भारत सरकार आहे आज त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ते केवळ तुम्हाला सगळ्यांच्या मदती ठीक आहे त्यांनी काय केलं आपण खुलं जायचं हे जात असताना नवीन एक कर्तृत्व स्त्री उभी करायची ज्यांच्याचं समर्थन मिळवायचं आणि महाराष्ट्रा होतं सांगायचं झालं तर महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्र हरियाणा झारखंड या तीन राज्यामध्ये तीन महिन्याची निवडणूक आहेत त्या निवडणुकीमध्ये आपलं कष्ट करायचे आणि त्या ठिकाणी सरकार आणायचे आणि ते सरकार म्हणून लोकांना एक प्रकारचा विश्वास द्यायचा आहे मोदी साहेबांचा प्रचार हा मी काही सांगण्याची आवश्यकता नाही प्रधानमंत्री प्रधानवर्वी व्यक्ती निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं प्रयत्न करते प्रधानमंत्री ह्या कुठल्या एका पक्षाचा नसतो तो देशाचा असतो अपेक्षा अशी असते की देशाच्या प्रधानमंत्री देशाचा देशाचा सर्व जाती धर्म भाषा या घटकांचा विचार केला पाहिजे पण हे करायला मोदी विसरले विसरले असं मला वाटत नाही त्यांचे मुद्दाम केले कारण त्यांची विचारधारा ते होते काय त्यांनी सांगितलं अल्पसंख्याक हा देशाचा एक महत्त्वाचा वर्ग आहे तो मुस्लिम असेल तो ख्रिश्चन असेल तो शीख असेल तो फारसी असेल तो कुठल्या जाती जमातीत असेल आज या लोकांच्यासाठी एक प्रकारचा विश्वास देण्याची कामगिरी राज्यकर्त्यांना करावी लागते पण उद्या हे करण्याच्यासाठी कमी पाहिजे त्यांनी भाषण केलं एके ठिकाणी काय त्यांनी भाषण केलं एका ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्यांच्या घरात मुला जास्त जन्माला येतात असा एक वर्ग आहे त्याचा अर्थ त्यांना या देशाच्या मुस्लिम समाजाच्या बद्दलचं बोलायचं होतं हे स्पष्ट आणि म्हणले काय ते म्हणले की उद्या यांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या घराच्या वडिनीचं मंगळसूत्र ते काढून देखील कधी घडले या त्याचं त्यांनी हे सांगितलं एका शेतकऱ्यांच्या भीतीमध्ये की उद्या यांच्या हातात सत्ता आली तुमच्या घरी दोन म्हशी असतील तर एक म्हस ते काढून देखील काय बोलायचं प्रधानमंत्र्यांनी हे बोलायचं प्रधानमंत्र्यांनी या प्रकारची चर्चा करायची पण त्याचं ताज्य फाळण्याच्या संबंधीच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा मोदी साहेबांनी फाळली नाही ही गोष्ट विसरून चालणार नाही राजकीय पक्ष आम्ही एकमेकांच्या टीका करतो पण टीका करताना सुद्धा काही मर्यादा ठेवतो काय बोलले मोदी माझ्या बाबतीत बोलले माझ्या बाबतीत त्यांनी म्हणलं की भटकचं काय भटकचा आत्वा माझाबद्दल त्यांनी उल्लेख केला हा भटकचा आत्मा आहे एका दुसरीनं वर झालं त्यांच्या म्हणण्याकरून आत्मा हा कायम राहतो हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला शोधणार नाही पण तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे त्यांनी उल्लेख केला शिवसेनेच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची निर्मिती केली त्यांनी राज्य केलं मराठी माणसाचा आत्मविश्वास वाचा आणि त्याचा उल्लेख करत असताना ही नवी वापाची संघटना हे बोललं काही शोभत एखाद्या संस्थेला एखाद्या व्यक्तीला व्यक्ती समोराला त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे प्रधानमंत्र्यांनी बोलायचं याचा अर्थ आहे की त्यांना तात्सम्य राहिलेलं नाही सत्ता हातात येते त्या सत्तेचं समर्थन करणं त्यावर सत्ता जर मिळायची शक्यता नसली तो माणूस लेफाम आणि अस्वस्थ कसा होतो त्या प्रकारची स्थिती त्यांनी या ठिकाणी झाली ठीक आहे त्यांच्याकडून झालं आपण ते विसरूया आपण नव्या विचारांना जाऊया आपण हा देश कसा प्रगतीच्या दर्शव न्यायचा त्याचा विचार आपण करूया आणि ते करण्याच्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला करावं लागेल संघटना मजबूत करावं लागेल समाजातला दलित वर्ग आहे वर्ग आहे महिलांचा वर्ग आहे छोटे मोठे घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक ही, ही करण्याच्या संबंधीची खबरदारी आपल्या सगळ्यांना घेतली आहे आणि हे करणारा पक्ष कोणता तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हा इतिहास निर्माण करायचा आहे आज या ठिकाणी सांगायचं अनेक गोष्टी सांगता येतील निवडणुका येतील त्या निवडणुकीला आपण सामोरं जाऊ लोकांना बरोबर देऊ त्यांना आत्मविश्वास देऊ आणि मनापासून त्यांची सेवा करण्याच्या संबंधीचं वचन त्यांना देऊ आणि त्या वचनाच्यामधून आपल्याला पुरं जायचं प्रश्न काढतील सुदैवानं या देशातले लोक मोदीसारख्यांचे प्रश्न जे काढले त्या प्रश्नाला फारसं लोक महत्त्व देते निवडणूका हात होईल निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली तर लोकांच्या चर्चा अशी होती की राम मंदिराचा प्रश्न हा महत्त्वाचा होईल आज काय दिसतं मंदिर बांधलं आनंद उद्या मी अयोध्येला गेलो तर मंदिरात जाईन त्या ठिकाणी रामाचा सन्मान घेईन पण राजकारणाचा सही मी कधी वापर करणार नाही आणि ते चुकीचं काम सचिन मोदींनी केलं त्याची नोंद अयोध्येच्या जनतेने केली राम मंदिराचं स्वयं करून त्या ठिकाणी मोदींचा उमेदवार जो होता त्याचा शंभर टक्के फरा पराभव अयोध्येच्या जनतेनं केला हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आणि त्यामुळं आता त्याचा फारसा विचार करायचा नाही तुम्ही चांगले लोक निवडून दिले इथं आठ जणांचा परिचय तुम्हाला करून दिला यातील प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या सुखदुःखाशी संघर्ष होणार आहे मी तुम्हाला खात्री देतो या पक्षाचा नेता म्हणून हे आमचे सगळे खासदार दिल्लीमध्ये जातील तुमच्या प्रश्नाच्यासाठी सतत जागरूक राहतील नवीन काही लोक आहेत त्यासाठी त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर त्या ठिकाणी मी काही दिवस आहे मला आता यंदाच्या वर्षी पार्लमेंट आणि विधानसभा इथं जाऊन छप्पन वर्ष होत आहे आणखी किती वर्ष आहे छप्पन वर्ष एकाही दिवसाची सुट्टी नाही असं काम महाराष्ट्राच्या जनतेनं माझ्या सोपवलं त्यामुळं मला जे काही या संबंधीचं ज्ञान असेल ते या आठीदारांच्या मागं कायमचं राहील आणि त्यांच्या मार्फत आज त्या ठिकाणी काम करून दिलं सुदैवानं सुफिया आणि कोयेसाहेब हे दोन्ही अनुभयी सदस्य आहेत सुफियाची चौथी तर आहे कोलेसाहेबांची दुसरी तर आहे आणि संसद होतो म्हणून संसद संदर्भातला सन्मान हा या दोघांना मिळाला मिळाला त्या दोघांची मदत या नव्या सदस्यांना होईल आणि त्यांच्यामार्फत तुमच्या जिल्ह्याचे तुमच्या मतदारसंघाचे तुमच्या राज्याचे जे जे काही महत्त्वाचे <स्त्तासी> प्रश्न असतील ते प्रवालपर्मानं आज त्या ठिकाणी मानले जातील आणि म्हणून हे आठही लोक माझ्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान हे जे बनलं होतं तसं हे महाराष्ट्राच्या जनतेचे अष्टप्रधान महाराष्ट्राच्या हिताची दखूड करते याची खात्री मी देतो असा हा सवन सोहळा आयोजित करण्याच्यासाठी नगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी तिथे सगळे नेते आणि विशेषतः की मोठ्या मताने त्यांना निवडून दिलं ते आपले खासदार निलेशजी या सगळ्यांना त्याच्याशी देतं खरं सांगायचं म्हणजे निलेश लोकसभेत आल्याच्या नंतर मला काळजी एकाच गोष्टीची आहे की जे आमचे सभासद आहेत ते सगळे जुने सभासद आहेत त्यांना खासदार म्हणून सगळेजण नक्की विचारतील की हा कोण रजे या ठिकाणी आणला हा खासदार आणि तिथं भाषण करायला त्यांना मी सांगितलं तिथं मराठीतसुद्धा बोलता येतं निवडणुकीच्या काळामध्ये कोणतं म्हणत असत की इंग्रजीत का नाही बोला इंग्रजीत बोलायला लागतं असं नाही तुम्ही हिंदीत बोलू शकता तुम्ही मातृभाषेत बोलू शकता मराठीमध्ये बोलू शकता आणि एक जाता माई हातात आला तर निर्जी मराठीमध्ये काय बोलतील असा भरोसा नाही आणि त्याच्याबद्दल काही कौत्याचा भरणार नाही त्यांना मोठ्या मतांचं निवेदन दिलं वगैरे सारखा आदिवासी समाजाचा एक शिक्षक अत्यंत साधा आज जनतेनं मोठ्या मताने निवडून दिला मी नाशिक जिल्ह्याच्या जनतेचं इंदोरीच्या भागातल्या जनतेचं मी अंततपासून आभार मानतो आणि हे आमचे शाही हजार किंवा सगळ्यांची सेवा चांगल्या रीतीने करतील अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो त्यासाठी यांना खासदारी देण्याच्यासाठी जनतेचा पाठिंबा तसा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून ज्यांच्या भारतांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मेहनत त्यांनी केली त्या सगळ्याची नोंद ही आम्ही कायम घेऊ खाती या ठिकाणी देतो दे आणि माझे दोन शब्द होतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रत्येकाच्या मनामध्ये एक नवप्रेरणा ज्यांच्या मार्गदर्शनाने इथे निर्माण झाली